नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे शहरात आदित्य नावाचा तरुण राहत होता. गरिबी परिस्थितीमध्ये तो कंपनीत नोकरीला लागला होता. काही वर्षे त्याने कंपनीत काम केले. त्यामुळे कंपनीने त्याला कायमस्वरूपी नोकरी दिली. त्याच्या पगारात देखील चांगल्या प्रकारे वाढ झाली. पगारात वाढ झाल्यामुळे ग्रामीण भागात राहणारा आदित्य याने लग्न करण्याचा विचार सुरू केला. कारण आता कंपनीत कायमस्वरूपी काम मिळाले होते, त्यामुळे आता त्याचा संसार थाटायचा त्याने विचार केला. नाशिक जिल्ह्यातील एक गाव आहे. त्या गावातील कृतिका नावाची मुलगी पाहिली. कृतिका अतिशय सुंदर होती. त्यामुळे मुलीच्या घरच्यांनी देखील मागे पुढे विचार केला नाही आणि आदित्यला होकार कळवला. कृतिका हिचे नुकतेच महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाले होते. त्यामुळे तिला पुण्यासारख्या ठिकाणी राहायला मिळणार होते. तिने आदित्य निवडला असल्याचे सांगितले. त्यानुसार काही दिवसातच आदित्य आणि कृतिका यांचे लग्न पार पडले. आदित्य हा कंपनीत नोकरीला होता. त्यामुळे त्याला लग्न झाल्यानंतर काही दिवसातच पुण्यात परतावे लागले. त्यावेळी कृतिकाला देखील नाशिकला माहेरी पाठवण्यात आले. सुखी संसाराला सुरुवात झाली होती. त्यामुळे त्यांचे कामकाज त्याने सुरू केले. ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणची रूम बदलून त्याने एक फ्लॅट किरायाने घेतला. कारण कृतिका आता त्याच्या आयुष्यात आली होती. काही दिवसात कृतिका ही पुण्यात राहायला आल्यानंतर फ्लॅटवर दोघेही एकत्र राहू लागले. एक वर्षाचा कालावधी निघून गेला. त्यावेळी आदित्य आणि कृतिकाच्या घरात एका मुलाने जन्म घेतला होता. मुलगा लहानाचा मोठा होऊ लागला. त्यामुळे कृतिका हिने आदित्य याच्याकडे एखादे घर विकत घेऊ अशी मागणी करायला सुरुवात केली. आदित्यच्या मनात देखील होते की हक्काचे घर विकत घ्यावे. त्यानुसार पगाराचा अंदाज घेऊन कर्ज काढून घर खरेदी केले. घराचे हप्ते आता सुरू झाले होते. मुलगा देखील मोठा होऊ लागला होता. या दरम्यान मुलाचा नर्सरीमध्ये प्रवेश घेण्यात आला. त्यानुसार आदित्यच्या सुखी संसाराचा गाडा चांगल्या प्रकारे चालू झाला होता. आदित्य कंपनीत गेला की कृतिका मुलाला शाळेत सोडवायला जायची. असा नित्यक्रम चालू होता. घर घेतल्यापासून पती आदित्य हा काहीतरी टेन्शनमध्ये दिसायचा. त्यामुळे कृतिकाही जर आदित्य याला काही बोलली तर तो रागात उत्तर द्यायचा. कारणही तसेच होते. आदित्यने जे कर्ज घेतले होते त्याचा हप्ता जास्त होता. त्यामुळे घरात पैसा खर्च करण्यासाठी शिल्लक राहत नव्हता. घरची परिस्थिती गरिबीची होती. त्यामुळे अडचणी वाढू लागल्या. रात्री आदित्य हा कंपनीतून आला की झोपी जायचा. त्यामुळे कृतिकाला ज्याप्रमाणे पूर्वी वेळ द्यायचा तो आता बंद झाला होता.
त्यामुळे कृतिकाला घरात राहून शरीरसंबंधाचा आनंद मिळत नव्हता. घरात आदित्य याचा जो काही स्वभाव चालू होता तो कृतिकाला आवडत नव्हता. मग याच दरम्यान कृतिकाला फेसबुकच्या माध्यमातून तिचा महाविद्यालयीन अंशुल नावाचा मित्र भेटला. दोघांनी एकमेकांना बोलणे सुरू केले. अंशुल याने कृतिकाबद्दल माहिती विचारली. त्यावेळी तिने लग्न झाले असल्याचे सांगितले. त्यानुसार अंशुल हा मुंबई येथे राहत असल्याचे कळाले. महाविद्यालयात शेवटची भेट झाली होती. त्यानंतर आता थेट फेसबुकवर भेट झाली होती. काही दिवस निघून गेले. कृतिका आणि अंशुल यांचे फेसबुकच्या माध्यमातून बोलणे वाढले होते. कृतिकाला वाटत होते की आदित्य तर आपल्याकडे लक्ष देत नाही, पहिल्यासारखा प्रेमाने बोलत नाही. त्यामुळे कृतिकाने अंशुल बरोबर मैत्री वाढवायला सुरुवात केली. आदित्य हा कंपनीत गेला की कृतिका अंशुल बरोबर गप्पा मारायची. या दोघांच्या गप्पांमध्ये दोघे प्रेमात गुंतले गेले. दोघांच्या प्रेमाचा गुलकंद आता जवळ येण्याची वाट पाहू लागला होता. कृतिका हिच्यासाठी आदित्य याने घर खरेदी केले होते. त्याचे हप्ते भरताना त्याची दमछाक व्हायची. मात्र कृतिका अनैतिक संबंधात अडकत होती. अंशुल याने कृतिकाला आपण किती दिवस असं बोलणार, तुझी भेट होईल का असं जेव्हा कृतिकाला विचारले तेव्हा कृतिकाने होकार कळवला. कृतिकाने आदित्य हा कंपनीत गेला की मी मुलाला शाळेत सोडवण्यासाठी जात असते, त्यावेळी आपण बाहेर भेटू असं सांगितलं. त्यानुसार अंशुल एक दिवस पुणे या ठिकाणी आला. अंशुल याने कृतिकाला मोबाईलवर लोकेशन पाठवले. त्यानुसार कृतिकाने मुलाला शाळेत सोडले आणि रिक्षा करून अंशुल थांबलेल्या हॉटेलवर गेली. त्या ठिकाणी दोघांनी चहा घेतला. अंशुलला पाहून कृतिकाला आनंद झाला. दोघांनी जुन्या आठवणीला उजाळा देताना कृतिका तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलून गेली. पती आदित्य तिला पाहिजे तेवढे सुख देत नाही. कामाच्या नादात तो जास्त रागीट झाला. माझ्यावर प्रेम करत नाही, त्यामुळे उगीच लग्न केले असं वाटते, असं कृतिका अंशुलला सांगत होती. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही सोबत झोपलो देखील नसल्याचे कृतिकाने सांगून टाकले. अंशुल याच्या सर्व गोष्टी लक्षात आल्या होत्या. त्यानुसार त्याने कृतिकाला मी एक दिवस येथेच थांबतो, आपण उद्या लॉजवर भेटू असं सांगितलं. दोघांची भेट जवळपास 4 तास चालली. त्यानंतर अंशुल याने एका लॉजचे नाव सांगितले. उद्या शाळेत आल्यानंतर भेटायला ये असं सांगितलं. तो दिवस निघून गेला. जेव्हा दुसऱ्या दिवशी कृतिका मुलाला शाळेत घेऊन गेली आणि अंशुल याने सांगितलेल्या लॉजवर पोहोचली, त्या ठिकाणी अंशुल याने एक रूम किरायाने केली होती. तेथे कृतिका आणि अंशुल याचे 4 तास संबंध झाले. अंशुल याने लग्न झालेले नव्हते आणि लग्ना अगोदरच त्याला मैत्रीण असलेल्या कृतिकाने सुख प्राप्त करून दिले होते. तर कृतिकाला देखील गेल्या अनेक महिन्यापासून सुख मिळाले नव्हते, ते सुख अंशुल याने दिले. जो काही प्रकार झाला होता तो कृतिकाने घडवून आणला होता. काही दिवसांचा कालावधी निघून गेला. अंशुल हा जेव्हा कृतिका बोलावून घेईल त्यावेळी पुण्यात यायचा आणि दोघेही संबंध करायचे.
कृतिका मात्र तिच्या आयुष्यात अंशुल आला होता त्यामुळे आनंदात होती. आदित्य मात्र तणावामध्ये रात्री कृतिकाबरोबर संबंध करायला नकार देत होता. घरात दुसरे कोणी नसल्याचा फायदा कृतिका घेत होती. एक दिवस मात्र आदित्य याने कृतिकाचा मोबाईल पाहिला. त्यावेळी अंशुल नावाच्या मुलाबरोबर कृतिका खूप काही बोलत असल्याचे त्याच्या लक्षात आले. दोघांनी एकमेकांचे लोकेशन शेअर केल्याचेही मोबाईलमध्ये दिसले. आता मात्र आदित्य याच्या डोक्यावरचा ताण वाढला. कंपनीचे कामाचे कर्ज, हप्ते, बायकोचे कृतिकाचे मॅसेज यामुळे काय करावे त्याला कळेना. आपण कृतिकासाठी कर्ज काढले, घर घेतले, पण कृतिका काहीतरी वेगळेच करत असल्याचे समोर आले. कृतिकाने अंशुल याला आज वेळ असेल तर भेटायला ये असे सांगितले. जे काही बोलणे झाले होते ते आदित्य याला कळाले. त्यामुळे आदित्य याने एक दिवस सुट्टी घेतली. मात्र कंपनीत जात असल्याचे नाटक केले आणि घरातून बाहेर पडला. मुलाची शाळेत जायची वेळ झाली त्यावेळी कृतिका सर्व कामे उरकून अंशुल थांबलेल्या लॉजवर जायला निघाली. आदित्य हा देखील ज्या ठिकाणी अंशुल थांबला होता त्याच परिसरात जाऊन थांबला. काही वेळातच आदित्य हा देखील त्या लॉजमध्ये गेला. ज्या रूममध्ये कृतिका गेली त्या रूमचा नंबर आदित्य याने बाहेर विचारला. काही वेळातच आदित्य हा कृतिका आणि अंशुल असलेल्या रूमच्या बाहेर जाऊन थांबला. अंशुल आणि कृतिका यांच्या संबंधात गुंतले होते. आदित्य याने रूमची बेल वाजवली. त्यावेळी अंशुलने दरवाजा उघडला. दारात आदित्यला पाहताच त्याची बोबडी वळाली. अंशुल हा बाहेर उघडाच आला होता, त्यामुळे आत काय चालू होते हे आदित्य याच्या लक्षात आले. रूममध्ये शिरताच कृतिका बेडवर कपडे काढलेल्या अवस्थेत दिसली. आता मात्र कृतिका हैराण झाली. पती आदित्य याने सर्व काही पाहिले आणि कृतिकाला घेऊन घरी गेला. घरी गेल्यानंतर काही वेळातच त्याने नाशिकला सासरवाडीला फोन केला. मुलीने जो पराक्रम केला होता तो सांगितला. आता कृतिकाला नांदवायची इच्छा नसल्याने त्याने स्पष्टपणे सांगून टाकले. दुसऱ्या दिवशी आदित्य याने गावाकडून आईला पुण्यात बोलावून घेतले आणि कृतिकाला तिच्या गावाकडे सोडायला गेला. कृतिकाला मात्र जे काही झाले होते त्याबद्दल धक्का बसला होता, कारण सर्व पतीच्या पाठीमागे चालू होते. काही दिवसातच आदित्य याने कृतिकाला सोडचिट्ट मागितली. त्यानुसार रीतसर अर्ज केला. मात्र कृतिका मी यापुढे असं करणार नाही असं म्हणत घरात येण्याची विनवणी आदित्यकडे करत आहे. मात्र आदित्य कृतिकाला घरात घेण्यास तयार नाही. मुलगा आता आदित्यकडे राहत आहे. आदित्यचे आईवडील पुण्यात राहण्यासाठी आले आहेत. मात्र कृतिकाने अद्यापही सोडचिठ्ठी त्याला दिली नाही. त्यामुळे कृतिकाने जे काही केले त्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. ही घटना सत्य असली तरी यातील नावे बदलली आहेत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.